अध्यक्ष महोदय अठरावी लोकसभा अस्तित्वात आल्याच्या नंतर राष्ट्रपती महोदयांनी जे आपलं अभिभाषण केलं त्या अभावाच्या प्रस्तावाला अनुमोदन देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी उभा आहे साडेसातशे आठशे वर्षांची परंपरा असलेल्या महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक विचारसरणीचं एक फार मोठं पर्व उभं राहिलं ज्ञान व तुकारामाची पालखी निघत राहिली आणि आज पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जे लाखो वारकरी जातात त्या माझ्या लाखो वारकरी बंधू भगिनींना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा आहेत कल्याण बॅनर्जींचा या ठिकाणी मगाशी आक्रोश ऐकला इतक्या मोठमोठ्या पद्धतीने त्यांचं भाषण या ठिकाणी ऐकत असतानाच कालही आमचे सदस्य अमोल कोलेजींचे सुद्धा या ठिकाणी विचार ऐकले आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याच्याबद्दलचं एक अपूर्व त्या ठिकाणी वाटलं या देशामध्ये पंच्याहत्तर सालामध्ये आणीबाणी आली आणीबाणीच्या नंतर या देशामध्ये जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली सर एक सर्व पक्ष एकत्रितपणाने आले आपण पाहिलं की संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली बावन्न सालामध्ये या देशामध्ये पहिलं सरकार पंडित जवाहरलाल नेहरूंचं आलं बावन्न सत्तावन्न बासष्ट ज्या कालावधीमध्ये तीस कोटी जनता त्या कालावधीमध्ये होती पंडित जवाहरलाल नेहरूंच्याबद्दलचा अतिव आधार माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये नक्कीच त्या ठिकाणी आहे पण त्या कालावधीमध्ये सोशल मीडिया नव्हता त्या कालावधीमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता लिखित मीडियाच्या सुद्धा खूप मर्यादा होत्या त्यांना तीन वेळेला त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून काम करण्याची संधी मिळाली इंद्राजीसुद्धा तीन वेळेला पंतप्रधान झाल्या पण आणीबाणीच्यामुळे त्यांना पराभूत व्हावं लागलं नरेंद्र मोदी साहेबांनी बासष्ट वर्षाच्या का कालावधीनंतर या देशातला एकशे चाळीस कोटी जनतेचा विश्वास संपादन केला आणि बासष्ट वर्षानंतर पहिल्या प्रथम सलग तीन वेळा पंतप्रधान होण्याचा बहुमान नरेंद्र मोदींना मिळाला त्याचा पोटसू या प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाल्याचं एक चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं अनुभवलं आपण आणीबाणीच्या कालावधीच्या नंतर या देशामधलं चौदा चरणजिंगाचं सरकार कुणी त्यावेळेला पाडलं एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये चंद्रशेखरांचं सरकार आलं कुणी पाठिंबा काढल्यामुळे ते सरकार त्यावेळेला गेलं पाच वर्षाची संसद असावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलं ज्या घटनेच्याबद्दल वेगळा पैसा विचार या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे त्यावेळेला ही सरकार अडीच अडीच वर्षामध्ये कुणी त्यावेळेला बरखास्त करण्याचं पाप त्या ठिकाणी केलं आज कल्याणजी तुम्ही या ठिकाणी बोललात का तृणमूल काँग्रेसची स्थापना तुम्हाला करावी लागली होय हा सुनील तटकरे कलकत्त्याला ज्या वेळेला प्लॅनरी सेशन झालं होतं त्याला उपस्थित होता ममता बॅनर्जीनी स्वतःचा पक्ष त्या कालाधीमध्ये काढला काँग्रेस पक्षाच्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये काढला आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसत भारतीय जनता पक्षाच्या वरती तुम्ही टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करतात तुम्हाला पक्ष काढण्यासाठी वेळ ज्यावेळेला आली त्यावेळेला भारतीय जनता पक्षामुळे आली नाही काँग्रेसच्या नेतृत्वामुळे तुम्हाला त्यावेळेला स्वतंत्र पक्ष त्या कालावधीमध्ये काढावा लागला विसरता येऊ शकत नाही होय मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक सदस्य आहे पवार साहेबांच्याबद्दलचा सा आदर आहे ते दैवत आहेत पण आम्हाला सुद्धा नव्याण्णव सालामध्ये कोणाच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करायला लागला हा इतिहास कधी कोणाला विचारता त्या ठिकाणी येऊ शकत नाही आज तुम्ही टीकाटिपणी केलीत डी राजाजी या ठिकाणी राजा आहेत हे राजाजी जी आहेत मागच्या वेळेला त्या वाकावरती मी बसलेलो होतो त्यांचा आक्रोश त्यांचा युक्तिवाद माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिला तुझी जी ज्या पद्धतीने त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला त्याला कोणाचं सरकार या देशामध्ये होतं युपीचं सरकार होतं त्या सरकारमध्ये तुम्ही त्या ठिकाणी मंत्री होतात गेल्या वेळेला तुमचा युक्तिवाद या ठिकाणी मी ऐकला कनिमोळीजी तुम्ही सुद्धा अनेक वर्ष त्या ठिकाणी आहात राहिलात आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा एक आक्रोशच्या कालाधीमध्ये होता आणि काला आज भारतीय जनता पक्षाकडे आपण बोट दाखवण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न करतात इंडिया अगेन्स्ट करप्शन कुणी सुरुवात केली आज कोणाच्या सोबत तुम्ही त्या ठिकाणी बसलेला स्वतःच्या बद्दलची भ्रामक कल्पना मनामध्ये ठेवत नरेंद्र मोदी साहेबांचे काही ह्या जगाच्या वाटीवरती मिळवलेला आहे त्याच्याबद्दलचा पराकृतीचा ध्वज ज्याला निर्माण होतो त्याच्यातून अशा वेळीच्या भावना निर्माण झाल्याचं एक विदारा चित्र त्या ठिकाणी त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकत आहे आज का आपण अनुभवतो नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जगामध्ये देशाची प्रतिष्ठा वाढवण्याचा प्रयत्न केला मी ज्या मतदारसंघातून अध्यक्ष महोदय येतो तो रायगड लोकसभा मतदारसंघ छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक क्षमतेचा ओंकार दिला आणि दापोलीच्या परिसरामध्ये पालगढ़ परिसरा मध्य जन्माला आप बहुत बड़ी सदस्य धर्मेंद्र जी कृपया जारी रखिए आपका नाम नहीं दिया आपका अभी आप बैठ जाए कृपया अभी उनका भाषण जारी आरोप के विशिष्ट समूह मन संवेदनाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बोललं गेलं त्या ठिकाणी सेट करण्यामध्ये तुम्हाला हे त्या ठिकाणी मिळालं परंतु यात पंतप्रधान महोदयांनी अनेक योजना त्या ठिकाणी केल्या पंतप्रधान आवास योजना असेल जलजीवनची मिशन असेल आयुष्यमान भारतची योजना असेल शेतकरी सन्मान योजना असेल उज्ज्वला गॅस योजना असेल कोणा एका धर्मासाठी केलेली नाही आज या धर्माच्या नावाने तुम्ही उल्लेख करता देशाच्या लोकशाहीवरती घाला घालण्याचा प्रयत्न करतायत त्या सर्व धर्मियांना या व्यक्तिगत लाभार्थीच्या योजना देण्याचं काम जर का कुणी केलं तर ते नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली केलं गेलं त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी वे करू इच्छितो आहे या प्रत्येक योजनेचा फायदा आज सर्व धर्मियांना या देशामध्ये राहणारा जो राष्ट्रपत नागरिक आहे त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळतो आहे परंतु द्वेषाची कावीळी झाले ना याच्यापेक्षा दुसरं काय सुचू या ठिकाणी सगू शकत नाही आज आपण या ठिकाणी बोललात काल सांगितलं आमच्या अमोल कोलेजींनी नैतिकतेचा आधार त्यांनी सांगितला मला आज अमोल कॉलेज येण्या या ठिकाणी विचारायचं आहे शरद पवार साहेब आमच्या दैवत राज्याचे मुख्यमंत्री होते लंडनला गेले आणि त्यांना वाटलं की एक लेक सिटी असावी लवासा त्यांनी त्या ठिकाणी प्रस्थापित त्या ठिकाणी केलं त्या लवासावरती सर्वाधिक टीका कोणी केली असेल तर काँग्रेस पक्षाने केली युपीएचं सरकार होतं पवार साहेबांचं स्थान तिसऱ्या स्थानावरती त्या ठिकाणी होतं त्यावेळेला जयंती नटराजन आणि जयराम रमेश हे पर्यावरण खात्याचे मंत्री होते त्यांनी हजारो कोटी रुपयाचा लवासाचा प्रकल्प स्क्रॅप केला आणि अतिशय तथ्यशावेचा आरोप आदरणीय पवारसाहेबांच्या कालावधीमध्ये ज्या ठिकाणी केले गेले त्याला युपीएचं सरकार होतं होय नरेंद्र मोदी साहेब त्याला गुजरातचे मुख्यमंत्री होते त्याने त्या प्रकल्पाची पाहणी करायला बोलवलं गेलं आणि हा प्रकल्प योग्य कसा आहे हे मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये येऊन सांगितलं मग ज्या सरकारमध्ये तुम्ही होतात ज्या युपीएच्या सरकारमध्ये होतात जे काँग्रेस त्या ठिकाणी नेतृत्व करत होतं ते आपल्या सरकारमधल्या सहभागी असलेल्या पक्षाचा कशा पद्धतीने त्या ठिकाणी करत होते याचासुद्धा कोणीतरी आता विचार करण्याची वेळ नक्कीच त्या ठिकाणी आलेली आहे राष्ट्रपती भव महोदयांच्या अभिभाषणाच्या वरती बोलत असतानाच ज्या पद्धतीने हिनकस पद्धतीची टिप्पणी त्या ठिकाणी केली जाते आहे हे या भारतीय संसदीय लोकशाही प्रणालीला शोभने असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटत नाही होय करोनाची लस निर्माण केली गेली चांद्रायन उतरलं गेलं एकाहत्तर साली ज्या वेळेला बांगलादेशची निर्मिती झाली अटल बिहारी वाजपेयीजींनी सांगितलं सभागृहामध्ये दुर्गा देवीपणे इंदिरा गांधींची त्यांनी त्यावेळेला उल्लेख केला के आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली उतरलं गेलं त्याला या विरोधकांनी शास्त्रज्ञांचा यश असं म्हटलं नरेंद्र मोदींचं नावाचं नाव घेण्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी कमीपणा वाटला असं होऊन कधी चालत नाही मनाचा मोठेपणा सार्वजनिक दृष्ट्या दाखवायला लागत आज एनडीए मजबूत आहे संविधानाच्या आधारितच मजबूत आहे तीन वेळेला सलग देशाचा एकशे चाळीस कोटी जनतेने जे काही अलोटपर्यंत त्या ठिकाणी दाखवलेलं आहे याच्याबद्दलची शासकता ज्यांच्या मनामध्ये होते त्यांना लोकशाहीचं मूल्य मंडळ आणखी आवश्यकता आहे मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रा राज राष्ट्रपती महोदयांचं अभिनंदन प्रस्ताव आणलेला आहे त्याचं मी समर्थन या ठिकाणी करतो आणि विश्वास देतो की येत्या पाच वर्षामध्ये जगाच्या पाठीवरती अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी हे देश निश्चितपणाने मजबूतपणाने त्या ठिकाणी पावलं उचलेल आणि आज महाराष्ट्रामध्ये असलेलं महायुतीचं सरकार ज्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशे राज्याभिषेक राज्याभेषक सोहळा त्या ठिकाणी केला की अभिमानाची गोष्ट तुमच्या आमच्या सर्वांच्या उच्च नाही महाराष्ट्र महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून देश घडवण्यासाठी योगदान देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना अज्ञा काळापासूनच्या शुभेच्छा देत असताना मला शाल बाहतो हो विश्वात शोभणी राहो ही साने गुरुजींची विचारधारा आम्हाला त्यांनासाठी यश प्राप्त हो तुळजाभाऊच्या चरणी प्रार्थना करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र